मराठा आंदोलक मनोज जरांगेंची तब्येत आता बिघडली आहे. अस्वस्थ वाटू लागल्यानं काल E C G two D echo चाचणी त्यांची करण्यात आली. काल ई सी जी आणि टू डी इको चाचणी करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमधील रुग्णालयात मनोज जरांगेंवर सध्या उपचार सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर काल त्यांच्या चाचण्या सुद्धा पार पडल्या. त्यांची तब्येत सध्या खालावलेली आहे. संभाजीनगरमधील रुग्णालयात मनोज जरांगे यांच्यावर हे उपचार सुरू दिसत आहेत. तर आपण पाहिलं, मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित केल्यानंतर ते रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांची तब्येत ही अजूनच बिघडल्याचं पाहायला मिळत आहे. काल त्यांच्यावर अनेक चाचण्या सुद्धा करण्यात आल्या. त्यांची प्रकृती ही अजूनही खराबच दिसते आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मनोज जरांगेंची सध्याची प्रकृती नेमकी काय सांगते?
नक्कीच गौरी, काल मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अचानक खालावली, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा सलाईनवर लावण्यात आलं होतं. अंतरवाली सराटी येथील उपोषण संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील शहरातील एका रुग्णालयात उपचार घेत आहे. मात्र गेल्या दोन दिवसापासून बैठका, पत्रकार परिषद, शुक्रवारी काही कामानिमित्त ते बाहेर देखील गेले होते, त्यामुळे धावपळ झाल्यामुळे त्यांचे त्यांना अजूनच त्रास जाणवू लागला होता, त्यामुळे अशक्तपणा त्यांना जाणवू लागला होता. प्रत्येक दरम्यान आता त्यांची हृदयाची तपासणी करण्यात आली आहे, तसेच इतर तपासणी देखील करण्यात आली आहे. आता त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे आणि लवकरच म्हणजे याबाबत अधिक माहिती डॉक्टरांनी आपल्याला दिली आहे की त्यांची प्रकृती आता सध्या स्थिर आहे, स्थिर आहे. गौरी.
हो नक्की सुमित, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.